ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमो अरिहंताणं, नमो सिद्धानं, नमो आयरियाणं, नमो वज्रायानं, नमो लोये सव्वसाहुनं. नमियुन जीनं वीरं अनंतवर्णानदंसन साव ओछामि नियमसार केवली शुद्ध केवली भनिदम, केवली शुद्ध केवली भनिदम. सर्वांना जय जिनेंद्र. माझे नाव वीर दीपक अथने. आज मी आपल्यासमोर उत्तम मार्दव धर्माविषयी बोलणार आहे. आज आपण सर्वजण नेहमीप्रमाणे आपले जीवन उत्तम बनविण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. आता आपल्याला केवळ विचारच करायचा नाही, तर आपण आपल्या जीवनामध्ये ज्या मूल्यांना श्रेष्ठ मानलं आहे ती मूल्ये या दहा दिवसांमध्ये प्रगट करण्याचाही प्रयत्न करायचा आहे. हे दहा दिवस आपण जितक्या आनंदाने घालवितो, अगदी तसंच आपलं आयुष्यही आनंदी बनतं. आता या दहा दिवसांमध्ये धर्म श्रवण करणारा असू दे आणि ज्या देहाच्या डबीमध्ये आपल्याला धर्म ठेवायचा आहे ती डबी जर आधीच कषायांच्या दुर्गंधाने भरलेली असेल तर धर्माचा आनंद येणार नाही. जो संसार दुःखातून काढून जीवास मोक्ष सुखांमध्ये ठेवतो त्यास धर्म म्हणतात. आपला हा धर्म दहा लक्षणांनी युक्त आहे. त्यातील आजचा दिवस म्हणजे उत्तम मार्दव धर्म. निखाऱ्यावर साचलेल्या राखेवर फुंकर मारल्यानंतर राख उडून जाते व प्रज्वलित निखारा चमकू लागतो. तसेच आपल्या आत्म्यावर साचलेल्या मान कषायरूपी राखेवर फुंकर मारल्यानंतर मार्दवरूपी निखारा प्रज्वलित करण्यासाठी उत्तम मार्दव धर्माची आराधना करायची आहे. मार्दव म्हणजे मृदुता, विनयसंपन्नता. जेव्हा आपल्या अंगी मनाची, वाचेची व कायाची पूर्ण मृदू अवस्था निर्माण होते तेव्हा त्यास उत्तम मार्दवता असे म्हटले जाते. अभिमान किंवा गर्वाच्या अभावाला मार्दव असे म्हणतात. मनुष्यगतीमध्ये जास्तीत जास्त लोक ही मानीत असतात. स्वतः उच्च स्थानावर बसायचं आणि इतरांनी खाली बसायचं अशी त्यांची अपेक्षा असते. पैशामुळे देखील अहंकार वाढतो. सर्वांनी आपलंच कौतुक करावं, आपल्यालाच मान द्यावा असं त्यांना वाटत असतं. जर मान दिला नाही तर क्रोध वाढतो. मान दिला नाही तर शिवा शिव्याशाप द्यायला देखील ते मागे पुढे पाहत नाही. मानामुळे किंवा अहंकारामुळे शत्रू वाढतात, पण नम्रपणामुळे.
किंवा विनयामुळे मैत्रीभाव वाढतो. उदाहरणार्थ, ताठपणामुळे पुरामध्ये झाडे मोडून पडतात, पण नम्रपणामुळे लव्हाळा मोडून पडत नाही. तसेच नम्र आणि विनयी माणूस संकटामध्ये सुद्धा घाबरून जात नाही. अहंकारामुळे नुकसान सहन करावे लागते, प्रसंगी जीवसुद्धा गमवावा लागतो. उदाहरणार्थ, अरुंद पूल पार करत असताना दोन बोकडं समोरासमोर एकमेकांशी भांडतात व नदीत पडून मरतात. या उलट दोन मेंढ्या नम्रपणामुळे एकमेकांच्या अंगावर बसून आनंदाने पूल पार करतात. अहंकारामुळे दुसऱ्याची कशी बदनामी होते व आर्थिक नुकसान होते याचे एक घडलेले उदाहरण. एका डॉक्टरकडे एक तापाचा पेशंट येतो. कितीतरी औषधे खाल्ली तरी ताप काही कमी होईना. मग रक्ताचा रिपोर्ट टायफॉईडचा येतो. मग तो डॉक्टर बदलतो. दुसरा डॉक्टर सांगतो की पहिल्या डॉक्टरने जी औषधे दिली आहेत ती चुकीची आहेत, ती फेकून द्या. पण औषधे तर तीच असतात, फक्त कंपनी वेगवेगळी असते. दुसऱ्या डॉक्टरच्या अहंकारामुळे पहिल्या डॉक्टरबद्दल पेशंटच्या मनात गैरसमज निर्माण होतो व त्याला आर्थिक भुर्दंडही बसतो. मान कषाय नाहीसा करून घेणे हाच खरा मार्दव धर्म होय. दश धर्मों का बाग है सुंदर, इन्हें सजा लो अपने अंदर. दश धर्मों का बाग है सुंदर, इन्हें सजा लो अपने अंदर. तन मन जीवन भी महकेगा, कर्म धूल सारी हर लेगा. तन मन जीवन भी महकेगा, कर्म धूल सारी हर लेगा. धन्यवाद.